नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत अगदी Baloon सारखी टम्म फुगणारी मूग डाळीची कचोरी अगदी हलवाई स्टाईल पण घरच्या घरी कशी बनवायची ती पाहणार आहोत. बऱ्याच प्रकारे वेगवेगळ्या फ्लेवरच्या कचोऱ्या बनवल्या जातात, पण त्याचपैकी आज आपण मूग डाळीचं सारण भरून कचोरी बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मूग डाळ इथे मी एक तासासाठी भिजत घातलेली होती, पण काय झालं, व्हिडिओ सुरू करण्याआधीच घरी पाहुणे आले होते आणि मग ते व्हिडिओ काढायचंच राहून गेलं. त्यांना चहा पाणी थोड्याशा गप्पा मारण्यातच चार ते पाच तास गेले आणि ते पाहुणे गेल्यावरच मी लगेच व्हिडिओला सुरुवात केली. त्यामुळे इथे माझी मूगडाळ चार ते पाच तास भिजलेली आहे. इथे मी कचोरी बनवण्यासाठी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठापासूनच आज आपण एकदम खस्ता कचोरी बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाव चमचा मीठ घेतलेला आहे, एक चमचा ओवा तो हातावरती असा चोळून घ्यायचा, दोन चमचे तूप घेतलेला आहे. आता हे पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. मस्त असं दोन हातावर हे पीठ चांगलं चोळून चोळून घ्यायचं. जर आपल्याला हलवाई स्टाईल कचोरी घरच्या घरी बनवायचं म्हटलं तर अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो तर कराव्याच लागतात. आता ह्यामध्ये पीठ मळण्यासाठी आपण गार पाणी न घेता थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. जास्त घट्टही मळलेलं नाही, जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने मळलेलं आहे. आता इथे आपण दुसरी टिप्स फॉलो करूया, ती म्हणजे हे पीठ ताटातून काढून मी किचन ओट्यावरती मळत आहे, कारण ओट्यावरती जसं पीठ पाहिजे तसं जोर लावून मळता येतं. मला तर ताटामध्ये जमतच नाही, म्हणून मी इथेच पीठ मळून घेते. तर पहा, चांगलं असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आपलं पीठ किती मऊसूद झालेलं आहे, अगदी लोण्यासारखं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ह्या पिठाला थोडंसं तेलाचा हात लावून झाकून ठेवणार आहोत. पीठ मुरतंय तोपर्यंत आपण कचोरीच्या आतील स्टफिंगचा मसाला बनवून घेऊया. तर इथे मी एक चमचा धने, एक चमचा जिरे, एक चमचा बडीसोप आणि अर्धा चमचा काळी मिरी साबूत घेतलेली आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यामध्ये थोडीशी सुकी लाल मिरची, थोडंसं मीठ टाकून मिक्सरला जाडसरच वाटून घ्यायचं आहे. जास्तही फाईन पावडर बनवायची नाही. गॅसवर कढईत दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं जिरं, थोडंसं हिंग, अद्रक, लसूण, हिरवी मिरची ठेचून घेतलेला आहे आणि थोडासा ओवा टाकून मंद गॅसवरती परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. इथे मीठ मात्र तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकायचं आहे. आणि वरून आपण जो मिक्सरला मसाला वाटलेला होता तो ह्यामध्ये टाकून मंद गॅसवरती परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये तीन चमचे बेसन टाकून मंद गॅसवरती ह्या मसाल्यासोबत भाजून घ्यायचा आहे.
आता इथे हे मिश्रण बघू शकता असं घट्ट वाटत आहे, पण जसं जसं तुम्ही मंद गॅसवरती भाजाल तसतसं ह्याच्या आतील तेल सुटतं. तर इथे तुम्ही बघू शकता हळूहळू ह्या मसाल्यालाही चांगलं तेल सुटलेलं आहे आणि मिश्रणही बघू शकता पातळ झालेलं आहे, म्हणजेच मसाल्यातील बेसनही चांगलं खमंग भाजलेलं आहे. अगदी ह्याचा वास मात्र घरभर पसरलेला आहे. ह्या वासावरूनच ओळखायचं की आपला मसाला आणि बेसन चांगलं भाजून झालेलं आहे. आणि मंदच गॅसवरती डाळही आपण ह्या मसाल्यासोबत शिजून घेऊया. मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं की ही डाळ चार ते पाच तास भिजलेली आहे, म्हणून ह्याला मी शिजून किंवा वाटून न घेता डायरेक्टली केलेली आहे, कारण ही वाफेवरच शिजून मऊ होणार आहे. जर मुगाची डाळ एक तास किंवा दोन तास जरी भिजून घेतली तर तिला एक पाच मिनटं गरम पाण्यात हळद मीठ टाकून शिजवून घ्यायची किंवा ह्या मूगडाळीला मिक्सरला न पाणी घालता थोडीशी जाडसरही वाटून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये थोडीशी हळद, अर्धा चमचा चाट मसाला आणि एक चमचा कसुरी मेथी टाकून आणखीन एक वेळेस मिक्स करून घ्यायचं. आता इथे डाळ मात्र चांगली मऊ झालेली आहे. ह्या डाळीला आपण घोटणीने थोडंसं स्मॅश करून घेऊया. तर इथे बघू शकता मस्त डाळ आपली अगदी सहज स्मॅश झालेली आहे, पण इथे मी जास्तही स्मॅश केलेली नाही, अशीच थोडीशी अख्खी डाळीचा टेस्ट खाताना छान लागतो.
तर इथे आपलं कचोरीच्या आतील स्टफिंग तयार झालेलं आहे. आता हे ताटामध्ये काढून ह्याला थोडंसं चमच्याने पसरवून ठेवूया थंड होण्यास. तोपर्यंत आपण कचोरी बनवण्यासाठी पिठाचे गोळे तयार करून घेऊया. तर इथे पहा पीठ किती मस्त मुरलेलं आहे, अगदी मऊसूत झालेलं आहे. आता ह्या पिठाचे आपण चार भाग करून घेणार आहोत आणि ते आता बाजूला ठेवून त्याचा एक गोळा घेऊन त्याला असं लांब रोल करून घ्यायचं. आपल्याला हवं तसं साईजचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे पहा मी असे छोटे छोटेच गोळे करणार आहे. तर अशाच पद्धतीने सर्व पिठाचे गोळे करून घेणार आहे. तर इथे आपलं कचोरी बनवण्यासाठी गोळे तयार झालेले आहे. आता मूगडाळ ही आपली थंड झाली की नाही तेही बघूयात. तर इथे बघू शकता मस्त डाळीचं स्टफिंग अगदी कोरडं फटफटीत झालेलं आहे. आता तुम्हाला हे डाळीचं स्टफिंग कोरडं झालेलं बघून वाटेल की ह्याचे गोळे कसे तयार होतील की नाही, पण तसं काही न होता अगदी सहजासहजी डाळीचे गोळे बनतात. फक्त ह्याला असं हाताने सहज दाबून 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 गोळे तयार करायचे आहेत, अगदी पटकन तयार होतात. तर इथे आपलं कचोरीच्या आतील स्टफिंगचे गोळेही तयार झालेले आहेत. तर इथे बघू शकता पिठाचा आणि स्टफिंगचा गोळा दोन्ही समान घेतलेला नाही. पिठाचा थोडासा गोळा मोठा घेतलेला आहे आणि स्टफिंगचा थोडासा छोटा घेतलेला आहे, जेणेकरून पिठाच्या गोळ्यामध्ये सहज बसला पाहिजे, ना की ते बाहेर नाही आलं पाहिजे. स्टफिंगच्या गोळ्यापेक्षा त्याचा गोळा थोडासा मोठाच असला पाहिजे, तरच आतील स्टफिंग एकदम परफेक्ट बसतं, अजिबात बाहेर वगैरे येत नाही.
आणि ते फुटतही नाहीत. अगदी दोन्हीचा बॅलन्स बरोबर बनतो, त्यामुळे फुगण्याचं टेन्शन न फुटण्याचं टेन्शन. आणि हा वरी जो असा छोटासा गोळा येतो तो मात्र त्यावर न दाबता तो काढून टाकायचा, कारण त्यामुळेच काय होतं, तो जो वरचा गोळा दाबलेला असतो तो तेलात सोडला की थोडासा सुटायला बघतो, त्यामुळे ते वरचं पोर्शन काढून टाकायचं. आणि असं मधल्या तळ हाताने हलक्या हाताने असं प्रेस करून दाबायचं आहे आणि दोन्ही साईडने दाबायचं आहे, जेणेकरून पहा कचोरी खाताना कधी कधी वरची साईड पातळ असते आणि खालची बाजू जाड असते, तर ते तसं होऊ नये म्हणून असं दोन्ही साईडने हाताने प्रेस करायचं आहे. गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवलेलं होतं, पण इथे मी मीडियम गॅसवरती तेल ठेवलेलं होतं. कचोरी तळताना तेल अजिबात जास्त गरम करायचं नाही, असं लो मीडियमवरतीच तळून घ्यायचं आणि दोन्ही बाजू छान तळून झाल्या की मग थोडंसं मीडियम करून तळून घ्यायच्या, तरच कचोरी खुसखुशीत तयार होते. तर अशाच पद्धतीने आपलं सर्व कचोरी बनवून घेऊयात आणि जशा बनतील तशा एक एक तेलात सोडायच्या. तर इथे बघू शकता मस्त कचोऱ्या आपल्या टम्म फुगलेल्या आहेत, एकही तुम्हाला न फुगलेली दिसणार नाही आणि न फुटलेलीही दिसणार नाही. आता ह्याला आपण पलटी मारूया. जास्तही भरभरून तेलात सोडायच्या नाहीत, जेवढ्या कढईत बसतायत तेवढ्याच सोडायच्या आहेत. तर पहा इथे मस्त आपल्या कचोरीला गोल्डन कलर आलेला आहे. तुम्हाला पलटी मारूनही दाखवते. अगदी आपण हलवाईकडून कचोरी आणतो अगदी तशीच बनवून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्याही बनवून घेऊयात. मस्त बघू शकता, एक तुम्हाला दाखवते किती खुसखुशीत झालेल्या आहेत. आवाजावरूनच तुमच्या लक्षात येईल एकदम परफेक्ट कचोरी तयार झालेली आहे. तुम्हाला मी चाकूनही कापून दाखवते. आतील स्टफिंगही बघू शकता, मस्त आपल्या कचोऱ्या अगदी Baloon सारख्या टम्म फुगलेल्या, करारी खुसखुशीत एकदम चविष्ट अशी कचोरी बनवून तयार झालेली आहे. मुलांना तर माझ्या खूप आवडल्या, पण तुम्हालाही बघून कशा वाटल्या कमेंट करून सांगा. आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. एक लाईक मात्र अवश्य करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.